नमस्कार, एच एम भारत न्यूज. ग्रामपंचायत फुक्किमेटा येथे महिलांसाठी कौशल्य वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. आमगाव प्रतिनिधी Harihar Pathode, M M T M S. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ग्रामपंचायत फुक्किमेटा, तालुका आमगाव येथे chemical product P L D F C कौशल्य वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या राबविण्यात आला. या प्रशिक्षण कार्यक्रमात महिलांना handwash, phenyl, washing powder, toilet cleaner, बर्तन लिक्विड, मेणबत्ती निर्मिती आदी उत्पादनांचे प्रात्यक्षिकासह सखोल प्रशिक्षण देण्यात आले. यासोबतच उद्योग उभारणीसाठी शासनाच्या विविध योजना, ग्रामीण भागातील उद्योग संधी, बाजारपेठ व विक्री कौशल्य, आवश्यक परवाने व नोंदणी प्रक्रिया यावर तांत्रिक व तज्ज्ञ अधिकारी वर्गाने मार्गदर्शन केले. यावेळी हरिहर पाथोडे यांनी इमारत बांधकाम प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाबाबत तसेच महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार योजना संदर्भात सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी उमेश बिसेन, सरपंच, ग्रामपंचायत फुक्किमेटा, राठोड सर, विस्तार अधिकारी, पंचायत समिती आमगाव, गांधी पटले सर, पंचायत समिती आमगाव, छायाताई देवानंद कोहळे, उपसरपंच, कुमार एस एस ब्रह्मवंशी, ग्रामपंचायत अधिकारी, हसनकुमार, युवा परिवर्तन उपजीविका प्रशिक्षण केंद्र आमगाव, विजय लिखीराम वेलावे, रेवतताई मडावी, रितू बिसेन, सोमेश्वरी सापके, ग्रामपंचायत सदस्य, हेमराज मेश्राम, ग्राम रोजगार सेवक, कुलदीप बिसेन, योजना दूत यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रशिक्षण कार्यक्रमात तीस महिलांनी यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केले. कार्यक्रमाचे संचालन बिसेन सी आर पी यांनी केले, तर आभार प्रदर्शन गायत्री गोले सी आर पी यांनी मानले. हा उपक्रम ग्रामीण महिलांना स्वरोजगाराकडे वाटचाल करण्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरत असून आर्थिक सक्षमीकरणाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. H M Bharat news, Harihar Pathode, M M T M S, Editor Chief.